नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा वर्ष दोन हजार पंचवीस इयत्ता दुसरी विषय गणित घटक तीन दैनंदिन व्यवहारातील एकके वापरण्याची क्षमता उपघटक मापन आणि यामध्ये धारकता. व्यवसाय नंबर तीन. प्रश्न पहिला, आठ लिटर वजा तीन लिटर बरोबर किती लिटर? विद्यार्थी मित्रांनो, आठ लिटर मधून जर आपण तीन लिटर वजा केलं तर किती उत्तर मिळेल? आता आठ पण लिटरच आहे आणि तीन पण लिटरच आहे, म्हणजे दोनही एकके सारखीच आहेत. आठातनं तीन गेले, खाली उरले पाच, म्हणजे पाच लिटर. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पाच. प्रश्न नंबर दोन, मापनासंदर्भात पर्यायातील अयोग्य जोडी शोधा. विद्यार्थी मित्रांनो, अयोग्य जोडी शोधायची आहे, चुकीची जोडी शोधायची. पर्याय क्रमांक एक दूध लिटर. मित्रांनो, दूध हे लिटरमध्ये मोजलं जातं. पर्याय क्रमांक दोन गूळ किलोग्रॅम, गूळ हा किलोग्रॅममध्येच मोजला जातो. पर्याय क्रमांक तीन कापड मीटर. मित्रांनो, कापड हे मीटर या एककात मोजलं जातं. पर्याय क्रमांक चार पाणी मीटर. मित्रांनो, पाणी हे मीटरमध्ये मोजलं जात नाही, तर पाणी हे लिटरमध्ये मोजलं जातं, म्हणून पर्याय क्रमांक चार ही अयोग्य जोडी आहे. म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर तीन, एका किटलीत चार लिटर तेल आहे, त्यातील दोन लिटर तेल वापरले तर किटलीत किती लिटर तेल शिल्लक राहिले? विद्यार्थी मित्रांनो, एका किटलीमध्ये चार लिटर तेल आहे, त्यातलं दोन लिटर तेल वापरलं म्हणजे दोन लिटर तेल कमी झालं, तर किटलीत किती लिटर तेल शिल्लक राहिलं? मित्रांनो, आपण या ठिकाणी वजाबाकी करणार, चारातून दोन वजा करणार, मग चारातून दोन गेले, खाली उरले दोन, म्हणजे दोन लिटर तेल शिल्लक राहिले. म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन दोन लिटर. प्रश्न नंबर चार, एका बाटलीत एक लिटर पाणी मावते तर अशा नऊ बाटल्यात किती पाणी मावेल? विद्यार्थी मित्रांनो, एका बाटलीत एक लिटर पाणी मावतो, तर अशा म्हणजे त्यासारख्याच नऊ बाटल्यामध्ये किती लिटर पाणी मावेल? तर मित्रांनो, नऊ लिटर पाणी मावेल. म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक नऊ लिटर. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी व्यवसाय नंबर तीन संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.